सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात दैनंदिन कचरा संकलित करण्यासाठी सरकार व जिल्हा परिषदेने पुढाकार घेत चौदा वित्त आयोग व नाविन्यपूर्ण योजनांतून इलेक्ट्रॉनिक घंटागाड्या खरेदी केल्यात. मात्र या घंटागाड्यांना ग्रामपंचायत पातळीवर स्वतंत्र मनुष्यबळ उपलब्ध नसल्याने बहुतांश ठिकाणी असणाऱ्या या गाड्या सध्या उभ्या असल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे काही ठिकाणी ग्रामपंचायत पातळीवरून पर्यायी व्यवस्था रडत खडत या घंटागाड्यांच्या माध्यमातून कचरा संकलन करण्यात येत आहे. या दरम्यान राज्य सरकारने या घंटागाड्या चालविण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन ग्रामपंचायत पातळीवर स्वतंत्र यंत्रणा अथवा मनुष्यबळ उपलब्ध करण्याची गरज निर्माण झाली आहे. अन्यथा कोट्यवधी रुपये खर्च करून घेतलेल्या ई घंटागाड्यांचा कचरा होणार आहे. श्रीरामपूर येथील उड्डाणपुलावर गोळीबार करणारा कुख्यात गुन्हेगार शाहरुख शेख स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गजाआड केले. त्याच्याकडून एक गावठी कट्टा तर चार जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचा तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात व पोलीस अंमलदार गणेश लोंढे, फरकान शेख, बाळासाहेब खेडकर, सागर ससाने, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड व महादेव भांड यांचे पथक तयार करून श्रीरामपूर येथील अवैध धंद्यांची माहिती घेऊन कारवाई करण्यासाठी त्यांना सूचना दिल्या आहेत. आरोप्याला फाशी देऊन आम्हाला न्याय मिळवून द्या असा टोह फोडत शिर्डीतील दुहेरी हत्याकांडात मृत्यू झालेल्या दोन कामगारांच्या मुलींनी करत आरोप्यांना कठोर शिक्षा कारवाईची मागणी शिर्डीतील आयोजित केलेल्या ग्रामसभेत केली आहे. यावेळी उपस्थित असलेल्या शिर्डी ग्रामस्थांनी या दुर्दैवी झालेल्या घटनेचा निषेध करत पोलिसांच्या दुर्लक्षतेमुळे शिर्डीत सुरू असलेल्या अवैध धंदे, वाढत असलेली गुन्हेगारी व ग्रामस्थांकडून तक्रारपेटीत दाखल झालेल्या विविध विषयांच्या तक्रारींचा पाढा वाचत पोलिसांनी शिर्डीतील गुन्हेगारीचा एक महिन्यांच्या आत बंदोबस्त न केल्यास पोलीस ठाण्याला कायमस्वरूपी कुलूप लावण्याचा इशारा देत शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी ग्रामस्थ हातात दंडुके घेऊन रस्त्यावर उतरतील असा इशारा ग्रामस्थांनी पोलिसांना ग्रामसभेत दिलाय.
श्रीरामपूर शहरातील सर्कल परिसरातील सुमारे चोवीस व्यावसायिकांनी अतिक्रमण हटवण्यात येऊ नये म्हणून येथील दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यांनी दाखल केलेला दावा न्यायालयाने फेटाळला असून लवकरच त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचे पालिकेचे अतिक्रमण अधिकारी संजय शेळके यांनी सांगितले. यामध्ये अजीज खान, राहुल पवार, चंद्रभागा चव्हाण, नितीन शेख, लक्ष्मण पवार, इम्तियाज खान, आरिफ सय्यद, भागवत बोंबले, अब्दुल सय्यद, अजित सिंग, सलीम शेख, दीपक मालिक, राजू शेख, अल्ताफ जहागीरदार, अख्तार पठाण, युनुस पठाण, हनुमंत वैष्णव, सचिन आमले, संदीप काळे, नामदेव झरेकर, इम्रान शेख, तन्वीर तांबोळी, तेजस वैष्णव, अमोल शिंदे या चोवीस व्यावसायिकांनी येथील कोर्टात याचिका दाखल केली होती. परंतु त्यांचा दावा न्यायालयाने फेटाळला असून काही दिवसातच या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येणार असल्याचं अतिक्रमण अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. सत्तर प्राथमिक शिक्षकांनी न्यायालयातून सोयीच्या जागी बदली मिळावी म्हणून आदेश आणले, मात्र सीईओने न्यायालयाचे आदेशही धुडकावलेत. स्वतःची दोन वेळा झालेली गैरसोयीची बदली मात्र खुबीने रद्द करून घेतली आहे. पालकमंत्र्यांच्या सूचनेवरून आंतरजिल्हा बदली होऊन असलेल्या विधवा महिलांची सोय केली आहे, मात्र त्यांच्या दोन वेतनवाढी कायमस्वरूपीची बंद केल्या. काही प्रकरणात शिक्षकांचे विनाकारण निलंब करणाऱ्या सीईओंना मात्र आदर्श पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांना दोन वर्षात साधे फुलही द्यावेसे वाटले नाहीत. गुणवत्ता व शिस्तीला आम्ही बांधील आहोत, पण दडपशाही आणि दमदाटीची एकेरी भाषा सहन केली जाणार नाही. असुरक्षित खासगी ॲपवर बहिष्कार सुरूच राहील, असा इशारा समन्वय समितीचे समन्वयक रावसाहेब रोहकले व एकनाथ ढाकणे यांनी दिला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वडेगाव येथील उडान व नेताजी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उद्योजक जितेंद्र तोरणे आणि कृषी व्यावसायिक रणजित बनकर यांच्या पुढाकाराने या प्रश्नावर दोन हजार तेवीस मध्ये बेलापूर येथे मोठे आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आले. पुढे विखेंच्या प्रयत्नानेच या कामाला गती मिळाली आणि महापारेषण कंपनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये यासाठी औद्योगिक वसाहतीत जागा खरेदी केली. तरीही पुन्हा हे काम मागे पडले होते. त्यासाठी आंदोलक प्रतिनिधींनी नाशिक व मुंबईशी वेळोवेळी पत्रव्यवहार केला. सततच्या पुरवठ्याने अखेर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये उच्च दाब क्षमतेच्या संस्थेची या कामासाठी निविदा घेतली. त्यात संभाजीनगरच्या आयडिया इलेक्ट्रिकल्स अँड इंजिनियर्स या कंपनीला हे काम मिळाले असून आता कार्यारंभ आदेशही ठेकेदार कंपनीला दिले आहेत. त्यामुळे या कामाला आता लवकरच सुरुवात होणार असून सुमारे पन्नास वर्ष रखडलेला हा प्रश्न मार्गी लागणार आहे.
संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील एकोणावीस मैल येथे चार वाहनांचा विचित्र अपघात झाल्याची घटना रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात अंदाजे पाच ते सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत, तर एक कार पलटी झाली आहे. याबाबतची माहिती अशी, सध्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे, त्यामुळे एका लेनवरूनच वाहतूक वळविण्यात आली आहे. रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास नाशिककडून पुण्याच्या दिशेने जाणारा मालवाहू ट्रक खंदरमाळ शिवारातील एकोणावीस मैल येथे आला असता याचवेळी ट्रकने पुढे चालणाऱ्या कारला धडक दिली. त्यामुळे तीन कार एकमेकांवर जोरदार आदळल्या, तर एक कार तेथे पलटी झाली आहे. कारमधील अंदाजे पाच ते सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान अपघात झाल्याची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि यावेळी जखमींना जवळच असलेल्या खासगी रुग्णालयात नेण्यात आले. राहुरी फॅक्टरी हद्दीमध्ये बेकायदेशीररित्या गावठी कट्टा बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी रंगेहात जेरबंद केले. गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज असे कट्टा बाळगणाऱ्या तरुणाचे नाव आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त माहिती बातमीदारामार्फत समजली. ती माहिती अशी की एक तरुण गावठी कट्टा बाळगून दहशत निर्माण करीत आहे. यानंतर वाळुंजाला पोलिसांनी गावठी कट्टा व जिवंत राऊंडसह जेरबंद केले. दरम्यान राहुरी परिसरामध्ये खुलेआम गावठी कट्टे वापरून दहशत निर्माण करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. यापूर्वी अनेक जणांविरुद्ध कारवाई करत पोलिसांनी गावठी कट्ट्यासह काहींना जेरबंद केले आहे आणि या प्रकारचीच पोलिसांनी सखोल चौकशी करणे व गावठी कट्टे पुरवठा करणाऱ्यांची टोळी पकडण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. पुणे जिल्ह्यात दूषित पाण्यामुळे जीबीएस रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. जीबीएसच्या फैलावास दूषित पाणी कारणीभूत असून नगर जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात ग्रामीण भागात दूषित पाणी नमुन्यांची संख्या वाढली असल्याचे समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकाऱ्यांना पत्र पाठवून ग्रामीण भागात पिण्याचे पाणी दूषित होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश दिले आहेत. या दरम्यान नगर जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात एकतीस गावांमधील पाणी दूषित असल्याचं समोर आलं आहे. कृषी निविष्ठा विक्री केंद्रांमध्ये खताची लिकिंग, जादा दराने खते विक्री व विक्री व्यवहार नोंदीतील त्रुटी आदी गैरप्रकार निदर्शनास आल्याने राहुरीसह नेवासा व कोपरगाव तालुक्यातील तब्बल बारा कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी दिली. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या दर्जेदार कृषी निविष्ठा योग्य दरात मिळाव्यात यासाठी जिल्ह्यात तालुकास्तरीय गुणनियंत्रण निरीक्षक व भरारी पथकाच्या माध्यमातून विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या तपासणी दरम्यान विविध कृषी निविष्ठा विक्री केंद्रांवर नियमभंग केल्याचे प्रकार आढळल्यामुळे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.